आज मी तुम्हाला भोगीची भाजी कशी तयार करतात, मिक्स भाजी ते करून दाखवणार आणि त्याचबरोबर बाजरीच्या पिठाची भाकरसुद्धा, मेथीची भाजी, वांगं, गिलकं, काक आंबटुका आणि मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते भिजवून घेतलेले आहेत. तर एक वाटी मी तीळ घेतलेली आहे, ते मी तव्यावरती छान अशी तळतळ उडेल इतकी भाजून घेणार आहेत. आणि जेवढी तीळ छान भाजली जाईल तेवढी भाजीसुद्धा छान होते भोगीची. तर मी मग तीळ काढून घेणार आहेत आणि त्यामध्ये मी दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा टाकणार आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त असा कांदा भाजून झालेला आहे. आणि मी थोडंसं गॅससुद्धा बंद करून घेणार आहेत. आणि यावरती मी एक चमचा जिरं घेणार आहे. त्याचबरोबर दोन लवंगा आणि दालचिनीचे दोन तुकडेसुद्धा टाकणार आहे, त्याने छान असा सुगंध येतो भाजीला त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता छान असा कांदा झालेला आहे लालसर आणि मी तो कांदासुद्धा काढून घेणार आहे एका डिशमध्ये. तर कांदा छान भाजून झालेला आहे आणि मी तो थंडा करून घेणार आहे. आणि तीळ, कांदा आणि धनेपूड हे मिक्सरमध्ये मी पूर्ण असं बारीक करून घेणार आहे. तर मी कढाईमध्ये दोन ते तीन पोळी तेल टाकले आहेत आणि ते छान अशी तापून घेणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, ते छान परतल्यानंतर मी जे तीळ बारीक करून घेतलेले आहे तर यामध्ये मी थोडं थोडं करून थोडे थोडे करून मी पाणी ॲड केलेलं आहे आणि तशीच मी तीळ बारीक करून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता छान अशी तीळसुद्धा तेलात भाजून झालेली आहेत आणि मी भाज्या छान अशा चिरून घेतलेल्या आहेत पूर्ण भाज्या. तर तुम्ही बघू शकता तीळ ही छान तेलात झालेली आहे. तर मी कांदा, लसूण आणि अद्रकचे तुकडे ही हे सुद्धा मी वेगळं काढून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे पाणी टाकून, ते सुद्धा मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. तर ते सुद्धा छान तेलामध्ये करपत आहेत. तर या अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेली आहेत आणि थोडा गरम मसाला टाकायचा, जेणेकरून आधी आपण गरम मसाला म्हणजे दालचिनी लवंग टाकलेली आहे यासाठी थोडा कमीच वापरायचा. तर बघा मी अधूनमधून झाकण ठेवूनसुद्धा छान असं ढवळून घेणार आहे. तर मी एक ते दोन चमचा लाल तिखटसुद्धा टाकून घेणार आहेत आणि छान असं ढवळून घ्यायचं जेणेकरून मिक्स होईल त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटतसुद्धा आहे मसाल्याला. तर यामध्ये मी एक वाटी वाटाण्याचे दाणे घेतलेले आहेत आणि ते सुद्धा छान असे मसाल्यामध्ये करपून घेणार आणि वालाचे दाणेसुद्धा घेतलेले आहेत अर्धी वाटी. तर हे पूर्ण मी एकजीव करून घेणार आहेत मस्त. तर हे मी पूर्ण एकजीव करून घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता छान असं एकजीव झालेलं आहे. तर मी कां वांगे घेतलेले आहेत, तर ही सुद्धा कट करून आणि छान असं ते सुद्धा टाकून घेणार आहेत आणि ते टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचं. आणि बटाटा घेतलेला आहे तो सुद्धा वरची साल काढून घेतलेली आहे, ते सुद्धा बारीक चिरून आणि झाकण ठेवून सुद्धा छान असं करपून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, तर मी गाजर घेतलेला आहेत, कट केलेला आहे, एक मिरची घेतलेली आहेत कट केलेली आणि एक गिलकं घेतलेला आहे आणि खीरासुद्धा मी बारीक कट करून घेतलेला आहे. आणि शक्यतो वरची साल काढून घ्यायची आणि मस्त असं एकजीव करायचं, म्हणजे भाजीसुद्धा छान लागते खाण्यासाठी आणि टेस्टीसुद्धा होते. तर मी मिक्सरच्या भांड्याला थोडं पाणी टाकून असं धुवून घेतलेलं आहे, कारण की ते मसाल्याचे भांडे होते म्हणून तेच पाणी मी मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे, भाजीमध्ये सॉरी. तर तुम्ही बघू शकता छान असा कलर. तर मी शेंगदाणे छान असे भिजत घातलेले होते, ते सुद्धा छान असे टंब फुगलेले, ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत भाजीमध्ये. तर तुम्ही बघू शकता छान लागते खाण्यासाठी, करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. तर एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. त्याचबरोबर आंबट चुकासुद्धा मी मिठाच्या पाण्यातसुद्धा छान धुवून घेतलेला आहे, स्वच्छ कट करून. मेथीची भाजी तशीच करून घेतलेली, ते सुद्धा कट करून घेतली आणि भाजीमध्ये टाकली. बघा किती मस्त आणि छान कलरसुद्धा येत आहे भाजीला. तर भोगीची भाजी खाण्यासाठी टेस्टी लागते. तर चवीनुसार मीठ टाकायचं, जर छान असं परतून घ्यायचं. असं म्हणतात की जे भोगीची भाजी खातात ते निरोगी राहतात. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा ही भाजी करून बघा. आणि नवजीवन हिंग पावडर टाकत आहे मी यामध्येच थोडंसं अर्धा चमचा. तर हिंग पावडर टाकल्याने छान लागते भाजी खाण्यासाठी. तर एकजीव करून घ्यायचं. तर मी छान असं परतून घेणार आहे झाकण ठेवून. तर अधूनमधून मी थोडं पाच दहा मिनटांनी असं अधूनमधून परतून घेतलेलं आहे मसाल्याला, जेणेकरून कढायला चिकटणार नाही त्यासाठी. तर भाजी होत आहे तोवर मी तुम्हाला भाकरीसुद्धा करून दाखवणार आहे. तर एक चमचा मी बाजरीचे पीठ घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा गव्हाचे पीठ आणि द चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि थोडी अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत आणि एकजीव करून घ्यायचं मस्त असं, जेणेकरून तीळ हे पूर्ण भाकरीमध्ये पसरेल आणि दाताखाली येईल तर भाकरसुद्धा छान लागेल. तर मी थोडं गरम पाणीसुद्धा करून घेतलेलं आहे. तर बाजरीची भाकर गरम पाणी केल्याने आणि ते छान असं मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी ही छान अशी नरम लागते खाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता छान असा मी उंडा तयार करून घेतलेला आहे आणि छान असं परातमध्ये थोडं पीठ टाकून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला भाकर थापता येईल त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मी हातावरती चाकी तयार करून घेतलेली आहेत आणि परातमध्ये मी थोडी तीळसुद्धा टाकून घेणार आहे. तर छान अशी खालती गोल आकाराने छान अशी थापून घ्यायची.
तर तुम्ही बघू शकता मी हाताला थोडं थोडं पीठ लावून घेतलेलं आहे आणि गोल आकारानं अशी भाकरी छान अशी थापून घेतलेली आहे. तर मी गॅसवरती तवासुद्धा ठेवलेला आहे. तर छान असा तवासुद्धा तापलेला आहे. तर त्यावरती मी भाकर टाकून घेतलेली आहे आणि वरती थोडं असं पाणी टाकून घ्यायचं जेणेकरून भाकर ही कडून जाणार नाही त्यासाठी. त्याचबरोबर यावरती मी थोडी तीळसुद्धा टाकून घेतलेली आणि थोडं असं पसरून घ्यायचं जेणेकरून पूर्ण भाकरीवरती तीळ दिसेल म्हणून. तर तुम्ही बघू शकता छान अशी भाकरसुद्धा झालेली आहे. तर मी हिला उलट साईडने सुद्धा दोघी साईडने शेकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता दोघी साईड तव्यावरती छान अशी भाजून होत आहेत. तर थोडी आहे तो तर ते सुद्धा मी तव्यावरती भाजून घेणार आहे. तर मी तवा काढून घेतलेला आणि डायरेक्ट गॅसवरतीच शेकून घेणार आहे छान अशी. तर तुम्ही बघू शकता छान अशी तीळसुद्धा भाकरीवरती उमटलेली आहेत. तर बघा अशी छान टंब फुगलेली आहे भाकर बाजरीची. अगदी हिवाळ्यामध्ये ही भाकर खाण्यासाठी आरोग्याला छान असते आणि पौष्टिकसुद्धा असते, कारण की बाजरी ही गरम असते आणि तीळसुद्धा गरम असते. तर तुम्ही बघू शकता छान अशी बाजरीची भाकरी तयार झालेली आहे आणि भाजीसुद्धा छान अशी तयार होत आहे. तर बघू शकता किती मस्त असा कलर आले. तर यावरती भाजी झाल्यानंतर मी कोथिंबीर छान धुवून घेतला आणि तो सुद्धा टाकून घेणार आहे. तर बघा अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भाजी तयार झा झालेली आहे. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवणार आहे थोडी आणि वालाचे दाणे तुम्हाला दाबून दाखवत आहे. तर भाजी शिजलेली नाही, तर थोडं अजून मी याला झाकण ठेवून शिजून घेणार आहे. तर तुम्हाला मी परत चेक करून दाखवत आहे. तर एका वाटीमध्ये मी दाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे दाबून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान भाजी ही छान शिजलेली आहे आणि मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये भाजी काढून दाखवत आहे. तर अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी ही भोगीची भाजी. तर तुम्ही बघू शकता छान ही भाजी तयार झालेली आहे आणि एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवलेली आहे. तर बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर अशाच भन्नाट recipe साठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.